नमस्कार, मी Vijaya Jadhav. नवरात्रीच्या सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. माहूरगडच्या रेणुकेचं गीत गाणार आहे, तुम्हाला सर्वांना आवडेल, संपूर्ण ऐका. धन्यवाद. माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला. माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला. दुरूनच दिसते माहूरची चिंच, रेणुकेच्या मंदिराची उंच उंच भिंत. दुरूनच दिसते माहूरची चिंच, रेणुकेच्या मंदिराची उंच उंच भिंत. माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला. दुरूनच दिसतो माहूरचा लिंब, दुरूनच दिसतो माहूरचा तो लिंब, रेणुकेच्या मंदिराला हिरवा हिरवा रंग, रेणुकेच्या मंदिराला हिरवा हिरवा रंग. माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला. दुरूनच दिसते माहूरची नाणी, रेणुकेच्या आंघोळीला गंगेचं हो पाणी. दुरूनच दिसते माहूरची ती नाणी, रेणुकेच्या आंघोळीला गंगेचं हो पाणी. माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला. दुरूनच दिसते माहूरची तुळस, रेणुकेच्या मंदिराला सोन्याचा कळस. दुरूनच दिसते माहूरची तुळस, रेणुकेच्या मंदिराला सोन्याचा कळस, माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला. दुरूनच दिसतो माहूरचा आंबा, रेणुकेच्या यात्रेसाठी जागा कुणी सांगा. दुरूनच दिसतो माहूरचा तो आंबा, रेणुकेच्या यात्रेसाठी जागा कुणी सांगा. माहूरगडची रेणुका चल ग माझ्या गावा, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला, एवढाच निरोप द्यावा कामाक्षा मातेला. धन्यवाद.